नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांचा पालखी सोहळा जो आहे हा लवकरच सुरू होणार आहे. या पालखी सोहळ्यानिमित्त पालखीला जो बैल जोड्या जुंपल्या जातात, या बैल जोड्यांचे आज देहू गावामध्ये आगमन झाले आणि मोठ्या थाटामाटात आणि मिरवणुकीने या बैलजोड्यांचे स्वागत देहूगावमध्ये करण्यात आले. या प्रसंगी देहू संस्थानचे सर्व विश्वस्त मंडळी, ग्रामस्थ, त्याचप्रमाणे दिंडेकरी, दिंडीचे पथक या मिरवणूक सोहळ्यामध्ये सहभागी झालेले होते आणि या सर्व बैलजोड्यांचे औक्षण करून स्वागत करण्यात आले देहू संस्थानमध्ये.